आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर येथे महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महायुतीचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा रविवारी पार पडला. परंतु या मेळाव्याला खासदार सुजय विखे यांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी व काही पदाधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र पाहण्यास मिळाले. दुसरीकडे आमदार राम शिंदे यांनी विद्यमान भाजपाचे खासदार सुजय विखे पाटील यांचा नामोल्लेख टाळून उमेदवार कोण आहे कोण नाही याची चिंता करू नका, अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्याकडे विकसित तंत्रज्ञान आहे असे सूचक वक्तव्य करत ते पुढे म्हणाले.
अमित भाई शहांचं तंत्र आलंय, त्याच्यामुळे मी देखील पराजयाची विचार चर्चा विनिमय केली असेल तरी काही सिरियस घेऊ नका, कारण मी दोन चार राज्यात फिरून आलोय. कधीही केव्हाही काही होऊ शकतं. आपल्या वसुंधरा राजे शिंदे सगळ्यांनी स्टेजवर बघितलं असेल, वसुंधरा राजे शिंदेचं नाव घेऊन राजस्थानमध्ये सरकार आलं, पण ज्यावेळेस नेता निवडीची वेळ आली त्यावेळेस राजनाथ सिंग यांनी चिठ्ठी वसुंधरा राजेंच्या हातात दिली आणि त्यांना सांगितलं, कोणते भजनलाल शर्मांचं मुख्यमंत्री पदासाठी नाव डिक्लेअर करा. केलं की नाही? हे आता नवीन तंत्रज्ञान डिजिटल आलंय. हे भारतीय जनता पार्टी अमित भाई जे पी नड्डा मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली अतिशय टेक्निकल आणि डिजिटल टीम काम करते. दुसरा अनुभव सांगतो, मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांच्या मतदारसंघामध्ये माझी नेमणूक केली होती. ते निवडूनच येणार होते. पाच वेळा आमदारकी, पाच वेळा खासदारकी जिंकले. अकराव्या वेळेस एक लाख पाच हजार मताधिक्याने अकराव्या वेळेस शिवराज सिंग चौहान जिंकले. अठरा वर्ष मुख्यमंत्री होते. सगळ्या मीडियाचा त्याचबरोबर सर्व राजकीय विश्लेषकाचं मत होतं की आता पुन्हा एकदा एकशे सहासष्ट जिंकले त्यांच्या नेतृत्वाखाली ते शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री होणार. पण मी दरम्यानच्या कालखंडामध्ये परत सिकंदराबादला गेलो. मी सिकंदराबादचा जिल्ह्याचा प्रमुख, तर माझ्या अंतर्गत सनतनगर म्हणून एक विधानसभा होती, तिथे एक मध्य प्रदेशचा प्रमुख होता. मी त्याची मिटिंग घ्यायला गेलो विधानसभा क्षेत्रामध्ये. त्या विधानसभा क्षेत्रामध्ये मिटिंग घ्यायला गेलो, म्हणला साहेब माझा नंबर सेव्ह करा. मी म्हणलं माझा मोबाईल नंबर सोपा आहे, तुम्ही माझा डायल करा म्हणजे मला तुमचा येईल, मग मी सेव्ह करतो. ही घटना घडली पंचवीस नोव्हेंबरला.
ही घटना घडली पंचवीस नोव्हेंबरला आणि अकरा डिसेंबरला मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री घोषित करायची वेळ आली. त्यावेळेस ते सन्माननीय गृहस्थ निम्म्या सभागृहाच्या पाठीमागे बसले होते आणि त्यांचं नाव होतं डॉक्टर मोहन यादव. त्यांना मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित केलं आणि ते मधल्या भागापेक्षा मागे बसले होते, त्यांना बोलवलं आणि मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. त्याच्यामुळे आता कर्डिले साहेब, हे शिफारसी, लॉबिंग ऑलरेडी सहा महिन्यापासून सगळे सर्वे चालू आहे. माझं होतं ते पद गेलंय, माझ्या पदाची काळजी करू नका, मागच्या दाराने थेट पुढे आता मी. त्यामुळं आता आपल्या आपली चौकशी करून गेलेलं सुद्धा लक्षात कुणाच्या येणार नाही. असं हे अमित भाईचं आणि जे पी नड्डांचं तंत्रज्ञान आहे. अजून एक छोट
यावेळी माजी मंत्री तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले म्हणाले, लोकसभा व विधानसभा निवडणुका एकत्रित घ्या, नाहीतर आमचे काही खरे नाही, अशी भीती त्यांनी यावेळी व्यक्त केली. तर महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपण केलेली कामे ही आत्तापर्यंत जनतेपर्यंत पोहोचलीच नाही, मग आपण नेमके काय करतो याचा सुद्धा आत्मपरीक्षण कार्यकर्त्यांनी केले पाहिजेत. आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी विमा आपण सर्वाधिक दिला, सर्वाधिक मदत शेतकऱ्यांना आपण केली, पण याचा गाजावाजा कधीच झाला नाही. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घर घर जल मिशन केले, त्याचे काम प्रत्यक्षात सुरू झाले, मात्र कामाच्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी फलकसुद्धा लावले नाहीत. मग एवढं महत्त्वाचं असणारा प्रकल्प होऊन देखील काय उपयोग, असा सवालही श्री विखे यांनी उपस्थित केला. यावेळी या मेळाव्यास आमदार निलेश लंके व आमदार आशुतोष काळे यांनी पाठ फिरवल्याची चर्चा जोरात सुरू होती. या मेळाव्यादरम्यान महायुतीचे समन्वयक तथा आमदार संग्राम जगताप, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, आमदार मोनिकाताई राजळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गायकवाड, खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले आदींसह मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी मेळाव्यास भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NagarReporter Baba Dhakane, Ahmednagar.